सुरुवात आम्ही 50 मेट्रिक टनापासून केलेली आहे 1.5 वर्षापूर्वी. आज जवळजवळ आमचा 300 मेट्रिक टनापर्यंत सेल गेलेला आहे 1.5 वर्षामध्येच. नमस्कार, मी अमोल शिवाजी पाटील, राहणार टाकळी खंडेश्वरी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. माझ्याकडे अरुणोदय cattle feed या नावाने आपलं पशुखाद्याची डीलरशिप आहे. तरी मी या परिसरामध्ये कर्जत, जामखेड, आष्टीचा काही भाग आहे, या ठिकाणी या 3 तालुक्याची डीलरशिप माझ्याकडे आहे. कन्या या परिवाराबरोबर मी मागच्या 7-8 वर्षापासून आहे. आमच्या फक्त डेअरीपुरतं त्यांचं पशुखाद्य घेत होतो, परंतु नंतर सेल चांगला वाटला. या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोकांची मागणी वाढली. मग लोकांना दुसरं जरी पशुखाद्य ठेवलं तरी लोक नाही म्हणायचे, आम्हाला ते कन्हैय्या ॲग्रोचंच आपलं डायमंड असेल किंवा गोल्ड असेल किंवा गाभण गाईसाठी आपण जननी आहे किंवा वासरांसाठी बूस्ट आहे, हे प्रॉडक्ट आपण या ठिकाणी ठेवत होतो. पूर्वी आम्ही जे पशुखाद्य वापरत होतो त्याच्यापेक्षा या पशुखाद्यामुळं तर आम्हाला नक्कीच फायदा झालेला आहे. प्रोटीनमध्ये पण चांगली वाढ झाली, फॅटमध्ये आणि SNFमध्ये जवळजवळ 2-2 पॉईंटचा फरक आम्हाला या ठिकाणी जाणवला आहे. त्याच्यामध्ये या परिसरामध्ये सर्व सर्व कंपन्या, जवळजवळ 20 कंपन्या असतील, नामांकित कंपन्या आहेत, यासुद्धा या परिसरामध्ये काम करतात. परंतु लोकांच्या एवढ्या सगळ्या कंपन्या असताना सुद्धा आपल्या कन्हैय्या ॲग्रोचं जे प्रॉडक्ट आहेत त्याचीच मागणी या ठिकाणी जास्त आहे. सुरुवात आम्ही 50 मेट्रिक टनापासून केलेली आहे 1.5 वर्षापूर्वी. आज जवळजवळ आमचा 300 मेट्रिक टनापर्यंत सेल गेलेला आहे 1.5 वर्षामध्ये. लोकांनी म्हणजे अनुभव तर लोकांनी घेतलेलाच आहे, त्याच्यामुळे लोकच सांगतायत, म्हणजे आम्ही सांगण्याची काही गरजच नाही, लोकांना एवढा अनुभव चांगला आलेला आहे. हा, हे पशुखाद्य ठेवल्यामुळे म्हणजे डीलरचा म्हणा किंवा सब डीलर असतील यांचा सेल वाढू शकतो. त्याच्यातून म्हणजे लोकांचा पण फायदा होईल आणि यांचं पशुखाद्याचं सेल वाढल्यामुळे त्यांचा पण, डीलरचा पण, सब डीलरचा पण फायदा आहे त्याच्यामध्ये. मग त्यांनी पण हे ठेवलं पाहिजे.